राजेश इकडे.
काय म्हणते सर?
इकडे, इथे बस. राजेश, मी कोण आहे रे? मी कोण? हा, तुझे सर. काय नाव आहे सरांचं? विकास सर. आणि ऐक ना, इकडे ना राजेश, इथे बस तरी. तुला यायचं का नंदनवनला? तर मित्र, हे बघा, हा आमचा राजेश आहे, आपल्या नंदनवनातील सगळ्यात भारी असा गायक. आणि तो गेले 2 वर्षापासून त्याच्या आईसोबत राहतो. त्याच्या आई स्वतः Divyang आहे, परंतु आणि राजेशचे वडील सध्या हयात नाही आहे. आणि तरी देखील राजेशने आज 2 वर्षानंतर सुद्धा मला इथे ओळखलं. इथे आम्ही नगरच्या, म्हणजे आपल्या अहिल्यानगरच्या चौपाटी कारंजा इथे भेटलो. आपला आवडता असा एकदम काय खाल्लं राजेश आपण?
वडापाव.
वडापाव खाल्ला ना? आवडला का तुला? हां, चालेल मग आपल्या इकडे आलं का आपण मस्त पार्टी करू. हा, चला तर मित्र, लवकरच राजेश देखील आपल्या नंदनवनमध्ये येणार आहे आणि खूप त्याचा जो सुंदर सुमधुर आवाज आहे तो तुम्हाला पुन्हा एकदा ऐकायला मिळणार आहे.
वय आता 49.
किती?
49.
काय बोलतोय?
शिक्षण सहावी. शिक्षण.
ए राजेश कुठे? राजेश इकडे. राजेश, राजेश इकडे. बस, मी काय म्हणतोय, तुला यायचं ना नंदनवनला? हा? काल आपली पंढरपूरची वारी पूर्ण झाली आणि आज मी पंढरपूरवरनं अहिल्यानगर इथे आलो. इथे आलो तर तिथे खरं तर मला म्हणजे अर्थातच आपला विठुराया भेटला, त्याचं छानसं दर्शन झालं. आणि आज मी पुन्हा एकदा नव्या वारीला निघालेलो आहे आणि ते म्हणजे आता माणसातला देव शोधण्यासाठी. तर थोड्याच वेळात इथे माझा लाडका विद्यार्थी राजेश उपाध्ये, जो आपल्या नंदनवनामध्ये होता आणि 2 वर्षापासून तो त्याच्या आईसोबत राहत होता. त्याच्यानंतर बरेच त्याच्या आयुष्यामध्ये अनेक संकट आली. म्हणजे त्याला येरवडा हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं. त्यानंतर तो घरी आणला गेलेला आहे आणि त्या आईला म्हणजे राजेशला वडील नाहीत आणि आई एका हाताने अपंग आहे. एका हाताने तिला काहीच काम करता येत नाही आणि अशा परिस्थितीतही ती आपला संसार आणि त्या लेकराला सांभाळते. तर थोड्याच दिवसात आपण राजेशला देखील आपल्या नंदनवनमध्ये घेऊन जाणार आहेत. असंच आपली ही नंदनवनची वारी सतत सुरू राहणार आहे. वेगवेगळे आपले नंदनवनातील जे आपले हे विठुराया आहेत, त्यांचं दर्शन होते, खूप छान वाटते. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.